बुद्धिमत्तेमध्ये कूट प्रश्न. कसले प्रश्न? मोठ्यानं बोला. कूट
प्रश्न.
प्रश्न आहे की नाही? कूट प्रश्नामध्ये आता एक प्रश्न आला समजा. हा आहे प्रश्न. प्रश्न काय म्हणतोय? खालील खालील आकृतीमधील चौकोनांची संख्या संख्या सांगा. चौकोनांची संख्या सांगा असा प्रश्न आहे. आणि खाली आकृती दिली आपल्याला. हा, 1, 2, 3, 4, 1, 2, 3. हा, आता ही आकृती दिली आहे. प्रश्न काय विचारलाय? खालील आकृतीमधील चौकोनांची संख्या सांग. कशाची संख्या विचारली रे?
चौकोनांची.
मग आपला इथं गोंधळ काय होतो माहित आहे का? चौरस आणि चौकोन याच्यामध्ये चौकोनांची जर संख्या विचारली तर वेगळं सूत्र आहे आणि चौरसाची विचारली तर वेगळं सूत्र आहे. चौकोनांसाठी काय करायचं इथं? 1, 2, 3, 4 आणि 5 हे क्रमांक टाकून घ्यायचे. हा, चौकोनांचं विचारल्यावर बरं का, कशाचं?
चौकोनांची.
चौकोनांची संख्या विचारल्यानंतर 1, 2, 3, 4, 5 नंबर टाकले. 5च्या पुढची संख्या कोणती आहे?
6.
5 5 गुणिले 6 भागिले 2. लक्षात आलं? हे असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर इकडे पण तसं 2, 3, 4. 4च्या पुढची संख्या कोणती?
5.
5 म्हणजे 4 गुणिले 5 भागिले 2. 4 पंच 20.
20.
आता इथे करा 20 भागिले 2, 5 सक 30 भागिले 2.
30.
आता बे एक बे, परत इथं बे एक बे, उरला 1, बे पंच 10, म्हणजे इथे किती आलं? 15.
15.
आणि इथं बे एक बे, बे एक बे, इथे किती आलं? 10. आता ह्या दोघांचा काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. म्हणजे 15 गुणिले 10. 15 10, 15 10, 15 150.
150.
आपलं उत्तर किती आलं?
150.
150. चौकोनांची संख्या विचारली तर किती आलं?
150.
150. ह्याच्यामध्ये हे आहे चौकोन आहेत. किती आहेत?
चौकोन.
150 चौकोन आहे त्याच्यात. आपलं असं उत्तर येतं कूट प्रश्नामध्ये. आणि ह्याचं उत्तर काढत असताना असं करा. समजलं का? काय करायचं आहे? नंबर टाकायचे. या आता शेवटचा चौकोन आलाय, त्याच्या पुढची संख्या किती आहे? 6. गुणिले 6 करायचे, त्याला भागिले 2 करायचं. मग ही कडले चौकोन निघाले, म्हणजे आडवे. मग आता नंतर उभे, उभे काढले की त्याला पण तसंच सूत्र वापरायचं आणि त्या आलेल्या चौकोनांच्या त्याला भागिल्यानंतर 2 आलेल्या चौकोनांची संख्या, मग आडवे गुणिले उभे, लगेच आपले 150 चौकोन येतात. कळालं? आता यानंतर बघूया चौरसाचं विचारल्यावर. कशाचं?
चौरस.
चौरस विचारल्यावर उत्तर काय येणार? बरोबर? आपल्याला काल प्रश्न आला होता, तुम्हाला विचारला होता सकाळी, चौरसच होता ना.
चौरस. चौरस.
आता इथं चौरसाचं विचारलं समजा, हाच चौकोन आहे. काय? हाच चौकोन आहे पण चौरस विचारलंय. काय विचारलंय?
चौरस.
डस्टर डस्टर डस्टर. आता हे सगळं पुसूया. इथं फक्त शब्द बदलला. काय बदलला?
शब्द.
चौरस विचारलं. काय?
चौरस.
चौरसांची. बघा, चौरसांची संख्या किती? आता हे पुसलं सगळं बाकीचं. आता आपण पहिल्यांदा काय करायचं? जोड्या लावून घ्यायच्या. जोड्या कशा? याची जोडी, हा याची जोडी, याची जोडी आणि याची जोडी. कळतंय का? बघा, म्हणजेच 1 गुणिले 2, 1 गुणिले अधिक 2 गुणिले 3 अधिक
2 अधिक 3 अधिक 3 4 4
3 गुणिले 4, 3 गुणिले 4. ह्याचं जरा सोपं आहे. 4 गुणिले अधिक 4 गुणिले 5.
5 5.
आता 1 गुणिले 2 बरोबर किती? 2च.
2.
2 अधिक बेत्रिक 6 अधिक 3 चौक 3 चौक 12 अधिक 4 पंच 20.
6. 12. 12. 20.
आता यांची बेरीज करायची. किती झाले हे? 8.
8.
आणि हे 12 आणि 8 20.
20.
20 आणि 20 आलं आपलं उत्तर.
40.
हे 40 चौकोन आहेत. आपलं चौरस किती आहे?
40.
40.
40.
चौकोन किती होते?
150.
150. दोन्ही करायचं समजलं? ओके.